माझ्याशी ना आत्ता प्रत्येक एक housewife जी आहे ना ती रिलेट करणार आहे. माझ्यासाठी संडे हा एवढा महत्त्वाचा असतो माहिती आहे. सॅटर्डेला काय प्लॅनिंग करायचं ते करा, मूवीचं करा, डिनरचं करा, कुठे पाहुण्यांकडे जायचं करा, काहीही, पण संडे हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. कारण संडेला मी पूर्ण आठवड्यांचा भाजीपाला किंवा द पिठं जे काही संपले ते सगळं रिस्टॉक करायचं काम संडेला करत असते. जर संडेला हे जर प्लॅनिंग केलं नाही तर मंडे टू फ्रायडे सगळं नियोजन घडतं. त्यामुळे माझ्यासाठी संडे हा फार महत्त्वाचा असतो. मी संडेला काहीही प्लॅन करत नाही आणि भाजीपाला आणणं, तो फ्रीजमध्ये स्टोअर करणं आणि आठवडाभराला त्यानुसार कटिंग चॉपिंग करून ठेवल्यामुळे काय होतं की कामही भरपूर इझी होऊन जातात आणि आज काय बनवू हा प्रश्न मोस्टली पडत नाही, त्यामुळे कामही सोपे होऊन जातात. आणि इथे मी जे कंटेनर यूज केलेत ते प्लास्टिकचे कंटेनर जे आहेत ते फूड ग्रेड प्लास्टिक आहे, लो क्वालिटीचं प्लास्टिक नाही आहे. कोथिंबीर मी नेहमी आणल्याच्या नंतर या पद्धतीने पहिले कट करते, त्याच्या मुळा बाजूला काढून टाकते, ज्याला जी काही माती वगैरे चिटकलेली आहे ना ती त्यातच निघून जाते आणि निवडण्यासाठी जो काही भाजीपाला आहे ना तो सोपा जातो आणि माती मोस्टली जात नाही निवडण्यामध्ये. आणि बाकी यूज करण्याआधी वॉश तर करूनच घेते. सो असा असतो एकंदरीत माझा.